तांदळाच्या पापडी बनवण्यासाठी तीन दिवस तांदूळ भिजवायचे, बारीक वाटून गरम पाण्यामध्ये पीठ गरगटून घ्यायचं मीठ घालून. दहा मिनटं पीठ वाफवल्यानंतर छान असं पीठ तयार झालेलं आहे आणि ह्याच्या शेवग्यामध्ये पीठ भरून घ्यायचं आणि गरम असतानाच पिठाच्या सर्व पापड्या घालून घ्यायच्या प्लॅस्टिकच्या कागदावर आणि उन्हामध्ये दोन दिवस ऊन लागले की छान वाळल्या जातात आणि ह्या वर्षभर केव्हाही तळण्यासाठी तांदळाच्या पापड्या तयार झालेल्या आहेत. खुसखुशीत अशा लागतात. घरच्या घरी मस्त बनवण्यासाठी हा पर्याय आहे आणि उन्हामध्ये पटकन सुकल्या पण जातात. अगदी दोन दिवसामध्ये सुकल्या जातात.